रोजच्याप्रमाणे पोलीस निघालो होतो. अचानक गाडीमधून काय ते दिसलं, मग गाडी रिवर्स घेतली तर गाडीला अडकला ते पतंगाचा दोरा. इकडून पतंग उडू लागला, तो आधी पलीकडल्या झाडाला अडकलेला होता आणि हिकून बघितलं तर लांबून आला होता आणि बारीक होता दिसू लागला. कुणीतरी लेकरं खेळत असते, तुटला असन आणि इकडे उडून आला असन. ते लांब असल्यामुळे ते कुठेतरी अडकून बसला ते. म्हणलं जाऊ द्या, लेकरांचा एन्जॉय असतंय, खेळत असते तर काय फरक पडत नाही. थोडासा पोलीस स्टेशनला उशीर होऊ लागला, पण म्हणलं हे कुणी अडकलं तर कुणाचा काय जीवाचं काय बरं वाईट होईल. म्हणलं लहान आहे, म्हणलं काय फरक पडत नाही, तोडून टाकू आणि पुढे चलू, म्हणलं त्याला खाली उतरून घेऊ. असं असा विचार माझ्या डोक्यात एकदम नॉर्मल समजलं. मला काय एवढं ते गाम गंभीर असं काय वाटलं नाही. ज्यावेळेस मी तोडायचे प्रयत्न केले त्यावेळेस ते तुटना गेला. माझ्या हातावर आज पण गट्टे आहेत. माझ्या हातानं जर तुटत नसलं तर मग बाकी सगळं जे कातडा आहे बाकी अंगाचं त्याच्यापेक्षा खूप नाजूक आहे. मग मला थोडं गांभीर्य थोडंसं वाटलं मला की कदाचित तिथं जर मी मोटरसायकल असतो किंवा माझ्यासारखंच एखादा माणूस कुणी जर मोटरसायकल असतं तर त्याचा आज काय झालं असतं, साहजिकच इथं जीव गेला असता. त्यामुळं विनंती आहे, लहान लेकरं असतील मोठे असतील, ज्यावेळेस पतंगाचं पूर्ण काम होईल शक्यतो मांजा वापरूच नका, कारण की प्राणी पक्ष्यांना माणसाला पण घातक आहे. आपल्यामुळं कुणाचं नुकसान नाही झालं पाहिजे, कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त नाही झालं पाहिजे, त्याची खबरदारी घ्या. ओके, धन्यवाद.